गोल्डन इंग्लिश स्कूल मिरजमध्ये फनफेअरचा कार्यक्रम झाला साजरा. विद्यार्थ्यांच्या पाककृती आणि कलाकृतीचं झालं दर्शन. मिरजेतील गोल्डन इंग्लिश स्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांचा फनफेअर कार्यक्रम साजरा झाला. प्रत्येक शाळेमध्ये वर्षातून एकदा फनफेअर साजरा केला जातो. तसेच या फनफेअरमधून विद्यार्थ्यांमध्ये दडलेले गुण आपल्याला पाहायला मिळतात. यासाठी शाळेमधून हा फनफेअर घेण्यात येतो आणि दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील गोल्डन इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसोबत फनफेअर साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपापली पाककृती आणि कलाकृतीचं दर्शन यावेळी सर्वांना घडवून आणलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी कोणताही पदार्थ करून तो विक्री करायचा असतो, तर तो पदार्थ विकत घेण्यासाठी दुसरे विद्यार्थी असतात. विद्यार्थ्यांनी जो पदार्थ केलाय तो दुसऱ्या विद्यार्थ्यांनी विकत घेऊन त्याची चव कशी आहे हे पाहायचंही असतं. यासाठी हा फनफेअर साजरा केला जातो. आज गोल्डन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये असाच फनफेअर साजरा झाला. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापिका उपस्थित होत्या.
नमस्कार, मी अंजुम बागवान, अ, गोल्डन इंग्लिश स्कूलची प्रशासकीय अधिकारी आहे. आमच्या शाळेत प्रत्येक वर्षी फनफेअर घेतला जातो. तसेच यावर्षी दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज फनफेअर आयोजित केलेला आहे. या कारणाने म- स- सर्व मुलांना अ, त्याचा एन्जॉयमेंट मिळतो आणि त्याचबरोबर मुलांना आर्थिक व्यवहार कसं करायचं किंवा पैशांचा व्यवहार कसं करता यायला पाहिजे याचं ज्ञान देखील आमच्या शाळेतर्फे आम्ही दिला जातो. याला सर्व पालकांचा व आमच्या मुलांचा भरपूर प्रतिसाद मिळतो. धन्यवाद.